मग ती भक्ती कशी केली पाहिजे? तुकोबाराय म्हणतात विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा, विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा. पण ते म्हटल्यानंतर काय होईल? हा सुख सोहळा स्वर्गी नाही, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. तुम्ही कीर्तनात बसलेला आहात, तुम्हाला आतापर्यंत घर आठवलं? संसार आठवला? या एवढ्या वेळामध्ये तुम्हाला वाटलं कधी? एखादीला वाटलं असेल समजा कीर्तनाला आले पण कुलपाल हिसका द्यायचा इसारला, वाटलं असेल एखाद्या. हा, पण कधी आठवलं कीर्तनात? कीर्तनात बसल्यावर संसार कधीच आठवत नाही. हा सुख सोहळा स्वर्गी नाही. बरं, तुम्ही परमार्थ करत असताना, परमार्थ करताना तुम्ही परमार्थ करत असताना तुकोबाराय म्हणतात असं काहीच नाही की तुम्ही म्हण विठ्ठल विठ्ठलच म्हटलं पाहिजे असं पण काही नाही. कृष्ण विष्णू हरी गोविंद गोपाळ मार्ग हा प्रांजळ वैकुंठेचा.
मार्ग हा प्रांजळ वैकुंठीचा. तुम्हाला सुंदर सांगतो पहा, रामायण तुम्ही ऐकलं असेल. रामायणामध्ये ज्या वेळेस रामप्रभू वनवासाला निघालेत ना, त्यावेळेस कौशल्या माता राघवाला विचारते, राघवा तू आजराजाच्या कुळातला दशरथाचा मुलगा आहेस, राघवा तू अयोध्येचा राजकुमार आहेस, राघवा एखाद्या आईनं आणि एखाद्या बापानं सांगितलं म्हणजे वनवासाला जात असतील, राघवा मी सांगते तू वनवासाला जाऊ नकोस. राघव म्हणतात नाही मला वनवासाला जावंच लागेल. कौशल्या माता म्हणते काय झालंय की तुला असं वनवासाला जावं लागेल? राघव म्हणतात आई तू जशी माझी आई आहेस ना तशीच माझी एक आई वनवासामध्ये वाट पाहते, त्या आईच्या दर्शनाला मला जायचं. कौशल्या मातेला राग येतो. कौशल्या माता म्हणते राघवा आई म्हणजे आजी नसते, आई म्हणजे मावशी नसते, आई म्हणजे आत्या नसते, आईसारखं प्रेम फक्त आई करते आणि तू म्हणतो माझ्यासारखी एक आई. राघव म्हणतात हो मा, तू तर माझी जन्मानंतरची आई आहेस, पण मी जन्माला येण्याच्या अगोदर माझ्यावर एक नितांत जीवापाड प्रेम करणारी आई आहे. त्या भाग्यवान आईचं नाव काय हो? शबरी माता. तुम्ही आजपर्यंत जेवढे रामायण ऐकलेत, कीर्तन ऐकलेत, प्रवचन ऐकलेत, कधी ऐकलं का की शबरी माता चालत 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 रामप्रभूच्या दर्शनाला अयोध्येला गेली? नाही. याच्या उलट आश्रमात या कधी रे येशील ही माझी भावना, रामा रघुनंदना ऐका महिमावडीची, ओ ऐका महिमा आवडीची, बोरे खाय भिल्लनीची, बोरे खाया भिल्लनीची, ऐका महिमा आवडीची, ओ ऐका महिमा आवडीची. कधीच ऐकलं नाही तुम्ही. ती शबरी माता चालत चालत रामप्रभूच्या दर्शनाला अयोध्येला गेली, पण त्या जगाच्या मालकाला अयोध्येच्या राजकुमाराला तिच्या कुटियामध्ये घेऊन गेली. का? एका ऋषीनं तिला सांगितलंय की तुला जगाचा मालक दर्शन देईल, तोपर्यंत ज्या दिवशी सांगितलंय त्या दिवशीपासून जोपर्यंत तो देव दर्शन देत नाही त्या दिवशीपर्यंत सतत ती म्हणत राहायची, हरे राम हरे रामा रामा राम हरे हरे, हरे राम हरे रामा. सतत तिचं भजन चालू असायचं, सतत म्हणत असायची. बोरं घेऊन यायची आणि उष्टी करून ठेवायची, जे गोड असतील ती ठेवायची. म्हणायची, जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी की कुटियों का पावन होगा, आएंगे रघुवीर अपने आसन पे बिठाऊंगी, मीठे मीठे बेर अपने हाथों से खिलाऊंगी, साथ साथ लक्ष्मण जी का आदर्शन होगा, शबरी की कुटिया का पावन होगा. सतत म्हणायची, सतत त्या देवाचं चिंतन करायची. एक दिवस त्या जगाच्या मालकाला, त्या प्रभू रामचंद्राला त्या शबरीसाठी दर्शन देण्यासाठी त्या कुटियामध्ये जावं लागलं. विठाला विठाला. म्हणून त्या देवाचं भजन केलं पाहिजे. पण भजन करण्यासाठी तुम्हाला वाटतं का जात पात कुळ पैसा असं काही लागतं? आपण मोठे आहोत या आहोत असं वाटतं का तुम्हाला? काही लागतं? काहीच लागत नाही. तुकोबाराय म्हणतात, सकळाच येथे आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नामे. तुम्हाला जर त्या देवाचं चिंतन करायचं असेल ना, त्या देवाचं नामचिंतन भक्ती जर करायची असेल तर कधीच जातपात पाहिली जात नाही, कधीच जातपात पाहिली जात नाही. एक उदाहरण सांगतो, आपले दहा मिनिटं राहिले, त्या दहा मिनिटामध्ये एक उदाहरण सांगतो, माझी सेवा समाप्त करतो. पहा, तुम्ही पंढरपूरला कधी गेलात का? पंढरपूरला पंढरपूरला एक पाच सात वर्षापूर्वी जर गेले असते तर तुम्हाला एक पाहायला मिळालं असतं. ते अष्टीगंध विकणारे, बुक्का विकणारे, ते जे माळे विकणारे, ते जे दुकानदार आहेत ना, त्यांनी गेल्या पाच सात वर्षामध्ये एक कार्यक्रम सुरू केला होता. ते कॅसेट तयार करायचे, कॅसेट. आणि त्या कॅसेट कशा होत्या माहिती आहे का? जे नवीन नवीन गाणे आले जातात ना, त्या गाण्यावरती ते ज्ञानोबा तुकोबा विठोबा असे शब्द बसवले जायचे. त्याच्यावर त्याच्यावर ते कॅसेट तयार करून ते विकल्या जायच्या. बघा, गाणं आलं होतं मागे, भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, धनी मला हे दाखवाना विठुरायाची पंढरी. आलतं ना गाणं? आलतं ना? याच्या आधी एक आलतं, चांदण चांदण झाले रात विठुरायाची पाहत होते वाट. आलतं ना गाणं? याच्या आधी एक आलं होतं, हॅलो पांडुरंग बोलतोय फोनवर, फोनवर पांडुरंग. हा, मी म्हटलं रात्रंदिवस कीर्तन करत फिरतो मी, दहा बारा वर्ष झालं शिकतोय, माझ्या आणखीन स्वप्नात नाही फोनवर. अहो इकडं जाऊ द्या, शहरामध्ये आणखीन लय भारी आहे, तुमच्या शहरामध्ये लय मस्त आहे. आमच्या गावाकडं माय माता मावल्यांच्या अंगात देव येतो, अंगात. तुम्ही पाहिला असेल कदाचित कधी. आमच्या गावात तर दहा पंधरा माता मावल्याच्या अंगात देव येतो, दहा पंधरा माता मावल्या. पण मला कशामुळे माहिती, आमच्या घरापुढे देवीचं मंदिर आहे. हा, नवरात्रात असा देव अंगात येतो बाबा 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 बाबा. पण त्या अंगातले असे, मी सांगतो का माहितीये का, तुम्ही ऑब्झर्वेशन करून पहा, कधीच डॉक्टरच्या अंगात येत नाही, इंजिनियरच्या अंगात येत नाही, पण त्या कलेक्टरच्या अंगात आलेलं पाहिलं तुम्ही? अंगात बी कोणाचे येतं माता माऊल्याच्या, बाबा बाबा गावाकडच्या दोन दोन दिवस आंघोळ्या करीत नाहीत त्यांची. मी गावात सांगतोय, गावात सांगतो. हा, आमच्या गावात दहा पंधरा माता माऊल्याच्या अंगात येतो. बरं, अंगात येण्याचे प्रकार असे आहेत, बास आता लक्षात आलं म्हणून सांगतो. आमच्या गावात असे प्रकार आहेत काही काहीचे, काहीचे फास्ट आहेत, काहीचे स्लो मोशन मध्ये आहेत, काहीचे नुसते गुचकी आहेत. हा, लय अवघड, त्यांचे लय भारी असतं ते. काही काही कसे करतात माहिती का, काहीचे फास्ट असते, हा, काहीचे स्लो मोशन मध्ये असते.
हा, काहीचे स्लो मोशन मध्ये असते, काहीचे कसे असते माहिती का? हा, खतरनाक अंगातले असते. हा, अंगात येणार खतरनाक अंगातली. हा, नुसते असे करते, लय अंगातली कठीण महाराज. हा, लय अवघड. काय झालं, मी असं लहानसा होतो, पाच सात वर्षाचा असेल, आणि आमच्या गावात लक्ष्मीची जत्रा भरायची. लक्ष्मीची जत्रा असायची आषाढ महिन्यात, आणि ते यात्रेला बारा गाड्या अशा बैलगाड्या बांधून ओढायचे. ओढ ओढायचे ना तुमच्याकडं पण? हा, गावाकडं ते बारा गाड्या ओढायचे असे बांधून, सगळ्या बारा गाड्या ओढल्या जायच्या. आणि ते महिलाच्या अंगात आलेलं असायचं, ते ढपडेवाले असायचे मस्तपैकी, ते कोरडा हाणून घेणारे. लई यात्रा मोठी असायची आमच्या गावामध्ये. ती अशी यात्रा चालू होती, मी असा पाच सात वर्षाचा होतो. आणि यात्रा आमच्या गावात काय असं लक्ष्मीचं मंदिर असं थोडं जरा बाहेर आहे, थोडंसं जरा बाहेर आहे. मग ती यात्रा सगळी अशी रंगलेली, बारा गाड्या. मी ती एकुलता एक असल्यामुळे घरचे म्हणायचे, गा इकडे चाल, इकडे होय, इकडे गाड्यात बसू नको, चेंगरशी होय इकडे, तिकडे जाऊ नको. मला असे धरून ठेवायचे, मला गाड्याकडे जाऊन देत नसत. मग गाड्याकडे नाही गेलं मी अंगातले बघायला जायचो. हा, गाड्यातकडे आनंद नाही म्हणजे इकडं अंगातले बघायला. मग मी अंगातले बघायला तिकडे जायचो. अंगातले बघायला गेलो काय ते मग अंगात यायचे महाराज, बाबा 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 बाबा. एका माता माऊलीच्या अंगात आलो, ते असं अंगात आलेलो, धपड्यावाला वाजतोय, कोरडा हाणून घेणार, ती कोरडा हाणून घ्यायचा, खाडकन आवाज काढायचा. कोरडा म्हणजे कळत ना ते, ते असं हाणून घेणार, हा ती कोरडा हाणून घेणार. आणि अंगात आलेलो ते असं अंगात देव आलेला, आणि ती बाई नाचत नाचत अह अह करीत चाललेली, आणि तिचा भरला पाय. काय झालं, तिच्या अंगात आलेलो आणि तिचा भरला पाय. आता कशानं भरला हे नका सांगायलो. हा, तिचा भरला पाय. पण ते काय असतात त्यांचे सगळे ते इन्स्ट्रुमेंट असतात, ते एकत्र असतात सगळे. हा, ढापडेवाले अंगातले कोरडा हाणणारे. मग ती बाई त्या ढापडेवाल्याला सांगायची, अह पाय अह भरला, अह पाय अह भरला. त्यांच्यातली त्यांच्यात. हा, ढापड्यावाला बी इतका महाराज लय चॅप्टर होता ढापड्यावाला बी. ढापड्यावाला म्हणला पंधराला पूस नाही तर गवताला पूस. डंका डंका डंका. लय अवघड महाराज. हा, या अंगातले लांबले कुठून आपले. मी एक गाणं सांगितलं होतं पार तुम्हाला, गाणं गाणं सांगितलं, हॅलो पांडुरंग बोलतो, असे गाणे यायचे ते. आणि जुने गाणे इतके सुंदर असायचे ना, जुने गाणे इतके सुंदर असायचे. तुम्ही जर जुनं ऐकलं ना, इतके सुंदर गाणे असायचे ते. आई जर एखादी लेकराला झोपी घालायला लागली ना, तर इतकं सुंदर म्हणायची, लिंबोनीच्या झाडा मागे चंद्र झोपला ग बाई, आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही, लिंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, गाय झोपली गोठ्यात घरट्यात चिऊताई, परसात वेलीवरती झोपल्या ग जाई जुई. असं सुंदर गाणे असायचे आहे का नाही? आई झोपी घालायला लागल्यावर यांच्या काळात एक गाणे असायचे, हिंदी गाणे. काय गाणे होते. मी गाणे ऐकताना ना नुसते गाणे ऐकत नाही, त्याचा अर्थ शोधत असतो, अर्थ शोधत असतो. गाडीमध्ये आता प्रवास करताना बोर झाल्यानंतर गाणे ऐकतच माणूस. मी एक गाणं ऐकलं मागं यांच्या काळातलं, तुमच्या काळात आलं होतं नाईन्टीज सॉन्गमध्ये, नाईन्टीच्या काळात, प्यार दीवाना होता है मस्ताना होता है, हर खुशी से हर गम से बेगाना होता है. आलं ना तुमच्या काळातलं गाणं आहे ना, तुमच्या काळातलं. त्याच्यातलं एक कडवं आहे पहा, ते कडवं इतकं सुंदर आहे, त्याचा अर्थ माऊली ज्ञानोबारायांच्या ओवीमध्ये, ओवीमध्ये अर्थ आहे. त्यात एक कडवं आहे, शमा कहे परवाने से परे चला जाए, यहाँ नहीं आए तू यहाँ जल जाए, जो नहीं सुनता उसको जल जाना होता है, हर खुशी से हर गम से बेगाना होता है. याचा अर्थ असा आहे, ते गाणं शमा म्हणजे मेणबत्ती, उर्दू शब्द आहेत काही काही. शमा म्हणजे मेणबत्ती, ती मेणबत्ती शमा कहे परवाने से, परवाना म्हणजे ते लाईट भोवती फिरत असतं ना ते किडू, ते परवाना. ती शमा मेणबत्ती त्या किडाला म्हणते, शमा कहे परवाने से परे चला जाए, यहाँ नहीं आए तू यहाँ जल जाए, जो नहीं सुनता उसको जल जाना होता है. ते सांगतंय, जे ऐकत नाही त्याला जळावं लागतं, इथं आल्याच्या नंतर जळावं लागतं. ते त्याला सांगतंय, त्या ती मेणबत्ती त्या किड्याला सांगते. तेच माऊली ज्ञानोबा ज्ञानेश्वरीमध्ये म्हणतात, पतंगादिपी आलिंगन तेथ त्याशी अचूक मरण. इतके सुंदर गाणे असायचे जुने गाणे, म्हणजे त्या ज्ञानेश्वरीचे ओव्या अभंग त्याचे अर्थ त्या गाण्यामध्ये दडलेले होते, दडलेले होते जुन्या गाण्यामध्ये. आता असले गाणे आलेत. त्या दिवशी एक गाणं ऐकलं, त्याचा जर अर्थ कोणाला समजला एवढ्यापैकी, आजचं कीर्तनाचं पॉकेट त्यांना देऊन टाकेल. हा, कोणी अर्थ सांगून दाखवायचं. मी त्या दिवशी गाडीत ऐकलं, आंढरा आंढरा नाक मुका नाक मुका नाक, सांगा अर्थ. कळत अजिबात नाही. हा, अर्थच कळत नाही. आमचा एक बारीकसा पुतण्या आहे, मी त्याला म्हणतो इंग्लिश स्कूलला जातो, मी त्याला म्हणलं कविता येते की, म्हणलं कविता म्हणजे, मी म्हणलं पोयम पोयम. हा, कविता कळत नाहीत पोराला. म्हणलं पोयम, ते म्हणलं येते पण मराठीतली एकच येते. मग मी म्हणलं म्हण, ते म्हणलं पप्पा सांगा कोणाचे, पप्पा माझ्या मम्मीचे. मी म्हणलं पुढं म्हण पुढं म्हण. ते म्हणलं मम्मी सांगा कोणाची, मम्मी माझ्या पप्पाची. मी म्हणलं लेकरं कोण्या भूताची.
लय अवघड महाराज, काय कविता राहिल्यात का काय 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 जुना काळ होता सुंदर. मी सांगत काय होतो, पहा टाइम संपत आलाय माझा. मी सांगत होतो, एक गाणं आलं होतं, भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, धनी मला हे दाखवाना युठू विठुरायाची पंढरी. यातलं एक कडवं आपल्या अभंगाच्या चरणाला मिळतं जुळतं. त्यात कडवं एक असं आहे, एका वेशीची मुलगी भक्ती करून धन्य झाली, कान्होपात्रेला देवानं मंदिरात जागा दिली. ते कडवं असं आहे, एक साडे सोळा वर्षाची मुलगी आहे, तिला आई माहिती आहे, बाप माहित नाही. बाप न जाणे तत्वता माता दावणी सर्वता. तिला आई माहित आहे पण बाप माहिती नाही. पूर्ण गाव तिची निंदा करायचं, एका वेशीची मुलगी आली, वेशीची मुलगी आली, पूर्ण गाव निंदा करायचं म्हणून ज्ञानोबरायचं दर्शन ती मुलगी घेते आणि माऊलीला विचारते, माऊली तुम्ही जगाचे माऊली आहात, माऊली मी काय करू, मला सगळं पूर्ण जग नाव ठेवतोय, मी काय करू? माऊली म्हणतात, एक काम कर पोरी, फक्त तू एकदा पंढरपूरला जा. शब्दावरती विश्वास ठेवला साधू संतांच्या आणि मुलगी पंढरपूरला जाते. पंढरपूरला गेल्याच्या नंतर दर्शन बारीला लागते. दर्शन करत दर्शन करत दर्शन करत पांडुरंगाच्या पायाजवळ येते आणि पांडुरंगाच्या पायाजवळ आल्याच्या नंतर जसं आपलं डोकं त्या पांडुरंग परमात्म्याच्या चरणावर ठेवते ना, स्वतःचा जीवच त्या देवाला देऊन टाकते, स्वतःचा जीवच त्या देवाला देऊन टाकते. जीव दिल्याच्या नंतर, जीव त्या देवाला दिल्याच्या नंतर लोटण्याचा प्रयत्न करतात, काय झालं असेल, काय झालं असेल, लोटण्याचा प्रयत्न करतात, तर ते कान्होपात्रेचं प्रेत खाली पडते. सर्व ब्राह्मण मंडळी जमा होतात, काय केलं पाहिजे, काय केलं पाहिजे. सर्व जमा झाल्याच्या नंतर हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे. ते अनंत शास्त्री नावाचे ब्राह्मण होते, ते म्हटले देव जे सांगेल ते करू. त्या मधल्या गाभाऱ्यामध्ये कान्होपात्रेचं प्रेत ठेवतात आणि शेजारी अनंत शास्त्री झोपतात. बरोबर रात्री एकला विटेवरचा अनंत या अनंताला सांगतात, हे अनंता अनंता, या मुलीसारखी वस्तू जगाच्या कुठल्याच बाजारात नाही. या मुलीनं शेवटच्या श्वासापर्यंत माझे पाय सोडले नाही अनंता. अंतकालेच मामेव स्मरण मुक्त्वा कलेवरम. शेवटच्या श्वासापर्यंत या मुलीनं माझे पाय सोडले नाही अनंता. या मुलीची समाधी माझ्या उजव्या हाताला बांधा. आजपर्यंत तुम्ही जर कधी पंढरपूरला गेलात तर पंढरपूरला गेल्याच्या नंतर एकाच प्रश्नाचं उत्तर द्या मावल्यांनो, आधी दर्शन आपल्याला देवाचं घ्यावं लागतं की पांडुरंग पांडुरंग परमात्म्याचं घ्यावं लागतं की कान्होपात्रेचं? कान्होपात्रेचं. ही जी ताकद असते, सकळाच येथे आहे अधिकार. कधीच देवानं विचार केला नाही की ती वेश्येची मुलगी आहे, ती कुठल्या जातीतली आहे, कुठल्या धर्मातली आहे, कधीच विचार हा वारकरी संप्रदाय करत नाही. सकळास येथे आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नामे. म्हणून ती भक्ती केली पाहिजे. आणि नाही जर भक्ती केली, नाही जर भक्ती केली त्यात साधू संतांचं काही जात नाही, काहीच जात नाही, आपलंच जातं. साधू संत खूप सुंदर सांगतात. नाथबाबाचं एक एक सुंदर आता एक नवीन आले ते, हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल,
हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल,
हो हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल,
हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल.
हो सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा,
काळ बांधून शेवटी बा, काळ बांधून नेईल सरत शेवटी बा,
सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा,
सरत शेवटी बा, काळ बांधून नेईल सरत शेवटी बा.
हो एका जनार्दनी आमच्या काय बाजाईल,
एका जनार्दनी आमच्या काय बाजाईल,
हो एका जनार्दनी आमच्या काय बाजाईल,
एका जनार्दनी आमच्या काय बाजाईल.
पिंगळा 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 माघारी बोल बोलतोय का पिंगळा माघारी,
पिंगळा माघारी बोल बोलत का पिंगळा माघारी, बोल बोलत का
पिंगळा माघारी बोल बोलतोय का पिंगळा माघारी,
पिंगळा माघारी बोल बोलत का पिंगळा माघारी.
हो वर्तमान कोटी आमचे वर्तमान कोटी,
वर्तमान कोटे आमचे वर्तमान कोटे,
वर्तमान कोटी आमचे वर्तमान कोटी,
वर्तमान कोटे आमचे वर्तमान कोटे.
बोला ठीक आहे ना, बोला आमचे वर्तमान कोटे,
वर्तमान
ओ वर्तमान कोटे आमचे वर्तमान कोटे,
कोटे आमचे वर्तमान कोटे,
ठीक आहे ना, बोला आमचे वर्तमान कोटे.
वर्तमान कोटे.
अरे पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा,
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा,
ओ पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा,
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा.
अवघा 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 धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग,
अवघा धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग.
ओ पिंगळा माघारी बोल बोल तू ऐका पिंगळा माघारी.
पिंगळा माघारी बोल बोल पिंगळा माघारी.